पोलीस स्टेशनकडून तहसीलदारांकडे वर्ग होणाऱ्या गुन्ह्यांसाठी संबंधितांना मारावे लागणारे हेलपाटे थांबवावेत, अशी मागणी राधानगरी तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडे केली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार स्वरूपात आलेले काही वाद आपापसात मिटवले जातात, मात्र हे प्रकरण तहसीलदारांकडे वर्ग झाल्याने संबंधितांना नाहक नोटिसीला सामोरे जावे लागते आहे. हे प्रकार तात्काळ थांबवावेत यासाठी मनसेने आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
चॅप्टर केस संदर्भात कलम 107नुसार आपल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद होतोय. दोन आपापसात लोकांची भांडणं होतात आणि त्या संदर्भात एखादा जातो, तिथं गुन्हा नोंद करतोय आणि ते गुन्हा नोंद झाल्यानंतर न्यायदंडाधिकारी तहसीलदार ऑफिसमध्ये इकडं चॅप्टरहून यांच्याकडे केस येत्या. पण त्या केसची नोटीस हे आपापसातले वाद मिटल्यानंतर 2 महिन्यानंतर ती लोकांना मिळते आणि ह्याचा त्रास सर्वसामान्य जनतेला होतोय. तर हा त्रास होऊ नये यासाठी आज तहसीलदार मॅडम, देशमुख मॅडमना आम्ही भेटून या संदर्भात, चॅप्टर केस संदर्भात त्यांना आज माहिती दिली असता त्यांनी या अशा सूचना पूर्ण प्रायमरी चौकशी होऊन मग चॅप्टर केस इकडे करावी अशा आम्ही त्यांना आज निवेदन ह्या प्रकारचं दिलेलं आहे. आणि याची दखल त्यांनी घेऊन होणारा लोकांना त्रास जो होतोय त्याच्या संदर्भात जरासं बोलवून घेऊन आणि पोलीस स्टेशनला तसं सांगून मग इकडं सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतोय त्या गोष्टीचा तसं जर त्या पद्धतीने त्यांनी सूचना देऊन जर हे सगळं प्रकार थांबवलं तर बरं होईल, नाहीतर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथं आमरण उपोषणाला बसणार.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.